मित्रांनो, जेव्हापासून महानगरपालिकेची निवडणूक अनाऊन्स झाली तेव्हापासून आपण सोशल मीडिया बघितला असेल, मीडिया बघितला असेल, व्हिडिओ बघितले असतील, तर आपल्याला नुसतं एकच दृश्य सगळीकडे उभं राहताना दिसतं की काँग्रेसचे उमेदवार, भाजपचे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार हे मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, कारण मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे. आपण टीव्ही वरती बघत असाल की भाजपची लोक एका ठिकाणी रुसून बसली आहेत, शिंदे सेनेच्या आमदाराची गाडी थांबवतायत, भाजपच्या आमदाराची गाडी फोडतायत, कोणतरी अजितदादांचा कार्यकर्ता गळफास घ्यायला निघालाय आणि बरेचशी लोक ही नाराज होऊन घरी बसली आहेत. का? कारण पक्षाच्या एकनिष्ठ लोकांचे तिकीट हे कापली गेली. आता बरं, तिकीट ही कार्यकर्त्यांची कापली गेली तर मग तिकीट दिली कोणाला? तर ह्या निवडणुकीमध्ये तिकीट ही फक्त श्रीमंत लोकांना, पैसेवाल्यांना, मटक्या सट्ट्याचे धंदे चालवणाऱ्या लोकांना आणि त्याचबरोबर दारूचे अवैध धंदे चालून गुंडागर्दी करणाऱ्या लोकांना इकडच्या प्रस्थापितांनी तिकीट दिली आहेत आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना तिकीट नाही. आणि आपल्या अमरावतीमध्ये जर बघितलं तर एका तिकीटचा किती रेट चालू आहे भाजपमध्ये? 30 लाख. शिंदे सेनेमध्ये 20 लाख. आता तुम्ही फक्त एक विचार करा, जर एक माणूस नुसतं निवडणूक लढायच्याच आधी फक्त तिकीट मिळवण्यासाठी 30 लाख भरत असेल, 20 लाख भरत असेल, मग निवडून येण्यासाठी निवडणुकीचा प्रचार करत असेल, तर मग निवडून आणल्यानंतर तो काय करणार आहे? सगळ्यात पहिले 30 लाख कमवायच्या मागे लागणार आहे. त्याचा बरोबर धंदा आहे. मी 30 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली तर आता मी ते वसूल करायला पाहिजेत. पण जो माणूस स्वतःच्या 30 लाख वसूल करण्याच्या मागे लागणार आहे तो माणूस तुमच्या सर्वांच्या किंवा अमरावतीच्या विकासाच्या कामामध्ये लागणार आहे का? नाही. आणि म्हणून हे 20 लाख 30 लाख पैसेवाले उमेदवार बाजूला ठेवा आणि आपल्या हक्काचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे सत्तेमध्ये पाठवा, ही मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि एक गोष्ट आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्हाला या राजकारणाचं कंप्लीट उलट चित्र दिसेल. इकडे एकही माणूस नाराज नाहीये कारण तिकीट मिळालं नाही, इकडे एकही माणूस घरी बसला नाहीये, कारण हा पक्ष तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ह्या पक्षाचं हे धोरण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या, पक्षासाठी मेहनत करणाऱ्या आणि आंबेडकरवादी चळवळीचा आवाज बुलंद करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच तिकीट देईल. आणि त्या पद्धतीने ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं तिकीट ही फक्त आणि फक्त एकनिष्ठ कार्यकर्त्यांनाच दिली आहेत. आणि इकडच्या मी तमाम लोकांना सांगू इच्छितो की हा पक्ष वेगळा आहे.
आमच्याकडे पैशावरती तिकीट नाही मिळत, आमच्याकडे संघर्ष करून तिकीट मिळतं, संघर्षाच्या जोरावरती तिकीट मिळतं. हा वंचित बहुजन आघाडीचा पायंदा आहे आणि हा आंबेडकरवादी चळवळीचा फॉर्म्युला आहे. आमच्यात आणि इकडच्या प्रास्थापितांमध्ये फरक आहे. आम्ही सत्तेमध्ये येतो तर लोकांची कामं करायला, आम्ही सत्तेमध्ये येतो तर लोकांची मदत करायला, आम्ही सत्तेमध्ये येतो तर इकडच्या लोकांचं संरक्षण करायला, ना की अमरावतीची तिजोरी लुटून स्वतःचे घर आणि खिशे भरण्यासाठी. आणि जी लोक इतके दिवस स्वतःची घरं भरत होती, स्वतःचे खिसे भरत होती, त्या लोकांना सत्तेमधनं उचलून बाहेर फेकायची आणि वंचित बहुजन आघाडीचे URF चे उमेदवार, आपल्या हक्काचे उमेदवार हे सत्तेमध्ये पाठवायची मित्रांनो आता गरज आलेली आणि वेळ आलेली. हेच बोलत असताना मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि URF चे उमेदवार निवडून देणं खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या सर्व समस्या भरपूर आहेत, आढावे भरपूर आहेत. अमरावती बडनेरा शहरामध्ये बघितलं तर आजही 4 दिवसाआड, 5 दिवसाआड ते काही काही ठिकाणी 8 दिवसाआड पाणी येतं. आणि मी आपल्या सर्वांना हे वचन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर प्रत्येक माणसाच्या घराला नळ आणि त्या नळाला दररोज स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. ज्या ज्या लोकांकडे 500 स्क्वेअर फूट चे झोपड घर बांधकाम आहे त्या त्या लोकांना ती घरं त्यांच्या नावावर आणि ती जमीन त्यांच्या नावावर करून द्यायला वंचित बहुजन आघाडी सगळ्यात पहिला पाय उचलेल. आणि ज्या ज्या लोकांना घरकुलच्या माध्यमातून घरं नाही मिळाली तर तमाम लोकांची घरकुलच्या यादीमध्ये नाव टाकण्याचं काम आणि घरकुलच्या यादीमध्ये नाव आलं की घरकुल योजनेच्या जोरावर त्यांना घर देण्याचं काम सुद्धा वंचित बहुजन आघाडी निश्चित अमरावतीमध्ये करेल. आणि इथे खूप मोठ्या संख्येने मुसलमान लोक आहेत. मैं मेरे मुसलमान भाइयों से कुछ चीजें बात करना चाहता हूं, आपको कुछ चीजें बताना चाहता हूं. अगर आपने देखा होगा तो पिछले 2 सालों में महाराष्ट्र में एक नया पैटर्न आया है. जो यूपी में बुलडोजर पैटर्न चलता था वही पैटर्न आज महाराष्ट्र में आ गया. और अगर मुसलमान आवाज उठाता है, अगर मुसलमान यहाँ के प्रस्थापित के खिलाफ लड़ने के लिए सामने आता है, तो उसे डराया जाता है कि आपके बस्तियों पे बुलडोजर चलाएंगे, आपके घरों पे बुलडोजर चलाएंगे और आपकी बस्ती, आपका मोहल्ला और आपके घर बुलडोजर के नीचे कुचल लेंगे. अभी आप इसके पीछे का षड्यंत्र और राजकारण एक मिनट समझ लीजिए. वो लोग आपको बुलडोजर के दायरे से डराते हैं, बुलडोजर की धमकी देके डराते हैं, लेकिन वो बुलडोजर किस बुनियाद पे चलाते हैं आपके पास? कि आपके पास डॉक्यूमेंट्स नहीं है और पूछते हैं कि ये लोग बांग्लादेशी है, बर्थ सर्टिफिकेट दिखाओ. बोलते कि नहीं बोलते?
बोलते कि नहीं बोलते? बर्थ सर्टिफिकेट दिखाओ, बांग्लादेश से आई है आवाम, बर्थ सर्टिफिकेट दिखाओ. अभी मेरे को सिर्फ एक चीज बोलो, अगर आपको बर्थ सर्टिफिकेट निकालना हो तो वो कहां से निकलता है? कहां से निकलता है? मेरे को सुनाई कम देता है, जोर से बोलो. महानगर पालिका से निकलता है. तो अगर हमारे वंचित बहुजन आघाड़ी और यूआरएफ के कैंडिडेट चुनकर नगर सेवक बन के महानगर पालिका में जाते हैं तो वो आप सभी को बर्थ सर्टिफिकेट देने का काम जरूर करेंगे. और अगर आपके पास बर्थ सर्टिफिकेट आया तो ना रहा सवाल डॉक्यूमेंट का, ना रहा सवाल आपका ओरिजिन पूछने का, और अगर डॉक्यूमेंट का मसला हल हो गया तो ना रहा सवाल बुलडोजर का. तो अगर हमें अमरावती और बडनेरा में ये बुलडोजर की राजनीति खत्म करनी है और हमारे मोहल्लों में, हमारे बस्तियों में घर हमारे नाम पे करने हैं, तो आज हमारी ये जिम्मेदारी है कि वंचित बहुजन आघाड़ी और यूआरएफ के ज्यादा से ज्यादा कैंडिडेट चुन के हमको महानगर पालिका में भेजने हैं और वही लोग आप सभी की हिफाजत करेंगे, आप सभी के लिए लड़ेंगे और आगे जाके आप सबके हिफाजत में खड़े रहेंगे. ये हम सभी का आपसे वादा है. और उसी तरह से मैं ये बोलना चाहता हूं कि आज अगर महाराष्ट्र में या हिंदुस्तान में कोई मुसलमानों के साथ सच में खड़ा रह रहा है और मुसलमानों की हिफाजत में खड़ा रह रहा है तो वो सिर्फ एक शख्स है, वो है अली जनाब प्रकाश अंबेडकर और उनके कार्यकर्ता वंचित बहुजन आघाड़ी के. आपको याद होगा कि महाराष्ट्र में एक सिलसिला चल रहा था कि औरंगजेब का फोटो लगाने के लिए, औरंगजेब का स्टेटस रखने के लिए यहां के नौजवानों को गिरफ्तार कर दिया जा रहा था, मुसलमान नौजवानों को गिरफ्तार करा जा रहा था. तब वही बाला साहब अंबेडकर थे जो औरंगाबाद में औरंगजेब की मजार पर गए और फूलों की चद्दर चढ़ाई और उन्होंने देवेंद्र फडणवीस को चैलेंज करके ये बोला कि यहां के नौजवान तो सिर्फ स्टेटस रख रहे, फोटो रख रहे, मैं औरंगजेब की मजार पर जाके फूलों की चद्दर चढ़ा के आया हूं. अगर तुम में हिम्मत है तो बाला साहब अंबेडकर के खिलाफ एक्शन लेके दिखाओ. दूसरी तरफ मैं आपको याद दिलाना चाहता हूं कि रमजान का महीना था, राज ठाकरे की पार्टी ने एक भूमिका ली थी कि मस्जिदों के भोंगे उतारेंगे. अगर मस्जिदों के भोंगों पे अजान बजेगी तो वो उनके सामने हनुमान चालीसा बजाएंगे. ये राजनीति महाराष्ट्र में राज ठाकरे और उनकी पार्टी ने चालू की थी. ये वही वंचित बहुजन आघाड़ी के युवक थे और नौजवान थे जिन्होंने राज ठाकरे को खुलेआम चैलेंज करके ये बोला कि यहां के मुसलमान भाइयों के हिफाजत के लिए उनके कंधों को कंधा लगा के हम वंचित बहुजन आघाड़ी के युवक खड़े रहेंगे, हम उन हर मस्जिद के बाहर खड़े रहेंगे. अगर तुम में हिम्मत है तो आके मस्जिद के भोंगे को हाथ लगा के दिखाओ. और उसके बाद क्या हुआ?
राज ठाकरे घर से निकले नहीं, उनका फर्जंद घर से निकले नहीं, वो दोनों तो छोड़ दो, उनका एक कार्यकर्ता निकलने को नाम ले लिया जी. ये ताकत वंचित बहुजन आघाड़ी की. अगर प्यार से लड़ना है तो प्यार से लड़ेंगे, संविधान की तौर से जाएंगे. अगर लेकिन सामने वाला लाठी लेके आया तो उसकी ईंट का जवाब पत्थर से जरूर देंगे. ये ताकत वंचित बहुजन आघाड़ी हमेशा रखती आई है. और मैं जाते जाते आप सभी को इतना ही कहना.